पुण्यात म्हाडाच्या ३,६६२ घरांची सोडत काढली असून यातून ६,०००हून अधिक नागरिकांना घरं मिळणार असल्याचं उपमुख्यमंत्री Eknath शिंदे यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज पुणे मंडळ म्हाडा लॉटरीची सोडत काढण्यात आली. त्यानंतर शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राज्यात प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाला वेळेत, परवडणाऱ्या दरात स्वतःचं हक्काचं घर मिळावं हे सरकारचं उद्दिष्ट असल्याचं शिंदे म्हणाले. तसंच म्हाडासाठी एक नवीन धोरण करण्यात येणार असून यामध्ये महिला, विद्यार्थी, ज्येष्ठांच्या सोयीच्या दृष्टीनं विविध योजना केल्या जाणार आहेत. मुंबईतले रखडलेले प्रकल्प SRA, MHADA, MMRDA, CIDCO आणि BMC या शासकीय संस्थांच्या वतीनं मार्गी लावले जातील, असं शिंदे म्हणाले.
रखडलेले जे प्रकल्प आहेत, मग ते झोपडपट्टीचे असतील, म्हाडाचे असतील, इतर धोकादायक इमारतींचे असतील, ते देखील आम्ही मार्गी लावतोय. त्यामध्ये देखील जे डेव्हलपरने 20-25 वर्षापासून प्रकल्प सोडून दिलेले आहेत, हे असे प्रकल्प आम्ही SRA, MHADA, MMRDA, CIDCO, MIDC आणि BMC, त्याचबरोबर आणि